बीड जिल्ह्यामध्ये केवळ अडीच टक्के वनक्षेत्र असताना आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित आहे बीड जिल्ह्यामध्ये वारंवार जे दुष्काळाचं संकट येतं आहे ते बीड जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र कमी असल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कोट्यावधींचा निधी खर्च करून देतो मात्र जर आपण पाहिलं तर झाडे वाचवा आणि झाडे जगवा ही योजना जी आहे मुळावर आहे कारण की पाहायला आपण तर बीड जिल्हाधिकारी ती झाडं सुरक्षित नाही आहे कारण नसताना जी अनावश्यक झाड़े आहेत रस्ता रुंदीकरण याच्या नावाखाली यापूर्वीही नगर रोडवर शासकीय कार्यालयाच्या आवारात बरीच झाडं तोडलेली आहेत मात्र या ठिकाणी आपण पाहिलं जे सागवना जे झाड आहे काल तोडलेलं ते केवळ आर्थिक फायद्यापोटे आणि याला कुठल्याही विभागाची परवानगी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं सी ओना विचारलं बांधकाम विभाग यांना विचारलं त्यामुळे आमची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये गुन्हे नांद व्हायला पाहिजे दुसरी गोष्ट या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यासमोर न्याय मागण्यासाठी वेगवेगळे आंदोलनकर्ते येतात आणि त्या आंदोलनकर्त्यांचा निवारा ह्या प्रशासना हिरावून घेतला आहे त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासनाने या आंदोलनकर्त्यांसाठी निवारा शिर उपलब्ध करून देण्यात यावं यासाठी आज बीड जिल्ह्यामध्ये प्रशासन शिल्लक आहे का नाही एक मृतपाय किंवा त्याला आपण म्हणतो की मृतप्राय जिल्हा प्रशासनाचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर जिल्हा प्रशासनाला श्रद्धांजली अर्पण करत आहोत